नमस्कार, मी Sandhya Bhave, योग शिक्षिका. मी आज तुम्हाला सुलभ प्राणायाम यातलं दीर्घ श्वसन कसं करायचं, त्याचे आपल्या शरीरावरती काय फायदे होतात आणि ते फायदे झाल्यानंतर त्याच्यासाठी काही दक्षता पण घ्यायच्या असतात आपल्याला, त्या कुठल्या घ्यायच्या हे मी तुम्हाला याच्यातून सांगणार आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात येतील. तर चला करूया सुरुवात. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की कपालभाती करायची. कपालभातीमुळे काय होतं तर आपलं संपूर्ण शरीर जे आहे आतून स्वच्छ होतं, आपला सगळा श्वसन मार्ग स्वच्छ होतो, आपल्या आतल्या सगळ्या पेशी ना पेशी ह्या स्वच्छ झालेल्या असतात. आणि ह्या स्वच्छ झालेल्या आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त ऑक्सिजन सामावून घेण्यासाठी आपल्याला दीर्घ श्वसनाची आवश्यकता आहे. आपल्या सगळ्यांनाच ऑक्सिजनचं किती महत्त्व आहे हे कळालेलं आहे. कोरोनाच्या काळाने आपल्याला काही नाही तरी ऑक्सिजनचं महत्त्व मात्र प्रत्येकाला सांगितलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये जर ऑक्सिजनचं लेव्हल जर चांगले असेल, प्रमाण जर चांगलं असेल तर आपल्याला दिवसभर उत्साह, आनंद या सगळ्या गोष्टी मिळतात आहेत. त्याच मी आता तुम्हाला सांगणार आहे. आपण काय करतो, श्वास घेतो आणि सोडतो, ही सतत अविरत चाललेली ती घटना आहे. त्याच्यापुढे आपण कधीही जाणीवपूर्वक किंवा लक्षपूर्वक पाहत नाही. परंतु जेव्हा आपल्याला परमेश्वराने श्वास घेण्याची जी क्षमता आहे ती खूप दिलेली, भरपूर दिलेली आहे. साडेसहा सी सी एवढी दिलेली आहे. म्हणजे लिटरमध्ये सांगायचं तर आपल्याला साडेसहा लिटर एवढा श्वास आपण आपल्या फुफ्फुसामध्ये सामावून घेऊ शकतो. परंतु आपल्या दैनंदिन जीवनामध्ये फक्त आपण पाचशे सी सी एवढा श्वास घेतो, म्हणजे अर्धा लिटर एवढा श्वास घेतो. मग हा श्वास घेतला तर तो सगळाच काही ऑक्सिजन नसतो. संपूर्ण हवा आपल्या शरीर फुफ्फुसामध्ये जातली आणि त्यातला फक्त ऑक्सिजन आपलं शरीर काय करतं, शोषून घेत असतं आणि बाकीचे जे काय आहे उरलेलं ते परत आपण उश्वासाबरोबर बाहेर टाकत असतो. म्हणजे किती कमी श्वास देतो. देवाने दिलेली क्षमता भरपूर असताना आपण फक्त मर्यादित प्रमाणात श्वास घेतो. त्यामुळे मर्यादित प्रमाणामध्ये आपल्याला शरीराला ऑक्सिजन मिळत असतं. ह्याच भरपूर श्वास घेतला की भरपूर प्रमाणात शरीराला ऑक्सिजन मिळतं. आणि आपण ज्या आता स्वच्छ करून घेतलेलं जे सगळं शरीर आहे त्या प्रत्येक पेशीनं पेशीपर्यंत हा सगळा श्वास काय आहे तो ऑक्सिजन आहे तो पुरवला जातो.
आपल्याला भरपूर ऑक्सिजन मिळाला की आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला उत्साह येतो. आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची शक्ती निर्माण होते. आपण दिवसभर आपल्यात एक प्रकारचं चैतन्य निर्माण होतं. दिवसभर आपण उत्साही, आनंदी, कार्यक्षम राहतो. अजून काय होतं बरं? भरपूर श्वास घेतला की भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळाल्याने आपली रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि रोग प्रतिकार शक्ती वाढल्यामुळे आपलं काय होतं तर आपले जे सतत येणारे जे काही आजारपण आहे ते हळूहळू हळूहळू कमी होत जातात. दीर्घ श्वसनाने काय होतं तर आपलं आयुर्मान वाढतं. आपली श्वासाची गती इतकी संथ होत जाते. जितका आपला श्वास संथ तितकं आपलं आयुर्मान जास्त. नेहमीच उदाहरण दिलं जातं पहा की कासव जो असतो तो मिनिटाला एकच श्वास घेतो आणि तो खूप वर्ष आयुष्य त्याचं असतं, शंभर दीडशे वर्ष तो जगू शकतो. पण कुत्रा खूप भराभरा श्वास घेतो तो चौदा पंधरा वर्षापर्यंतच त्याचं आयुष्य असतं. असं म्हणतात ना की परमेश्वराने आपल्याला जे काही श्वास आहे ते मोजून दिलेले आहेत, तेवढं श्वास म्हणजे आपलं आयुष्य आहे. मग हेच जर श्वास आपण पुरून अतिशय संथ गतीने व्यवस्थित जर वापरले तर आपण नक्कीच दीर्घायुष्य होऊ शकतो. अजून काय होतं तर जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपलं मन अगदी शांत होत जातं. मनातले आपले विचार हळूहळू हळूहळू कमी कमी होत जातात. अजून काय होतं तर आपल्या मनामधले ताण तणाव जे आहे ते सगळे निघून जातात. आपल्या शरीरामध्ये ज्या आनंद लहरी निर्माण होतात, आपल्यामध्ये खूप प्रकारचा उत्साह निर्माण होतो. असे कितीतरी फायदे आपल्याला या दीर्घ श्वसनामधून मिळत असतात. आपल्या प्रत्येक पेशीनं पेशी उत्तेजित होतात. हे पहा, आपल्याला जर समजा भरपूर जर आपण श्वास घेतला त्यातला ऑक्सिजन जो आहे तो आधी कुठला कोणत्या कोणत्या अवयवांना पुरवला जाईल. अतिशय महत्वाचे जे आपले अवयव आहेत, आपलं हृदय आहे, आपला मेंदू आहे, किडनी आहे, लिव्हर आहे, हे जे अतिशय महत्वाचे जे अवयव आहेत त्यांना आधी ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. मग त्याच्यानंतर जो उरलेले जे काही उरलेले ऑक्सिजन असतो मग त्यापेक्षा कमी महत्वाचे जे अवयव आहेत त्यांना पुरवला जातो. आपले डोळे, श्रवणेंद्रिय वगैरे वगैरे जे काही आहेत त्यांना पुरवला जातो. आणि जर उरला सुरला जर त्याच्यातून ऑक्सिजन मिळाला तर मग आपले जे अति कमी महत्वाचे इंद्रिय म्हणजे परमेश्वराच्या दृष्टिकोनातून आपले केस आहे, नख आहे, आपली त्वचा आहे, यांना पुरवला जातो.
म्हणून काय होतं, आपल्याला तिथपर्यंत आपलं ऑक्सिजनच पुरत नाही. मग आपल्याला केसांचे विकार होतात, खूप लोकांना केस गळतात किंवा त्याच्यात कोंडा होतो, वृक्ष होतात, कोरडी होतात, आपली त्वचा सुद्धा कोरडी होते, लवकर सुरकुत्या पडतात त्याच्यावर, नख आपली खुरकुर खुरवटल्यासारखे होतात. हे सगळे प्रकार का घडतात? तर त्यांना तिथपर्यंत आपला ऑक्सिजन हा पुरतच नाहीये. ह्या सगळ्या गोष्टींची जर कमतरता आहे ती जर भरून काढायची असेल आपल्याला तर आपल्याला दीर्घ श्वसन करणं हे अतिशय आवश्यक आहे. मग हे दीर्घ श्वसन आपण कसं करणार? तर रिलॅक्स मध्ये बसायचं. पद्मासन येत असेल तर पद्मासनात बसा, अर्धपद्मासन येत असेल तर अर्धपद्मासनात बसा, वज्रासनात, जे कुठलंही तुम्हाला अतिशय सुखकारक असं आसन असेल, साधी मांडी घातली तरी चालेल, किंवा ज्या कोणाला खाली बसता येत नाही त्यांनी खुर्चीत बसलं तरी चालेल. काय करायचं, खुर्चीत बसायचं, योग्य ध्यानात्मक आसन घ्यायचं, आपल्या हाताची ज्ञान मुद्रा करायची, अंगठा आणि अंगठा शेजारचं बोट एकमेकाला अलगद जुळवून घ्यायचं, तो बाकीची तिन्ही बोटं अर्धवट मिटलेली करायची आणि दोन्ही हाताची मनगटं ही आपल्या गुडघ्यावर येतील अशा पद्धतीने बसायचं. याला म्हणायचं आपली ध्यान मुद्रा किंवा ज्ञान मुद्रा. ह्या ज्ञानमुद्रेमध्ये बसल्यानंतर आपले डोळे मिटून घ्यायचे आणि मग आपण श्वास घ्यायला सुरुवात करायचा. किती श्वास घ्यायचा बरं? भरपूर एक क्षमता आपली, पण आता हळूहळू आपल्याला ती वाढवायची. मग आपण किती घ्यायचा? चार अंकामध्ये श्वास घ्यायचा. आपण हळूहळू अंक आपले मोजायचे, एक दोन तीन चार असं म्हणत म्हणत, आणि नंतर काही क्षण तो श्वास आपला रोखून धरायचा आणि नंतर तो श्वास हळुवारपणे सावकाश सोडायचा. चार अंकात श्वास घेतला असेल तर तो आठ अंकापर्यंत श्वास सोडायचा आहे. मी तुम्हाला करून दाखवते, पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी माझी हाताची ज्ञानमुद्रा आहे, पाठीचा कणा ताठ आहे, मान सरळ आहे, डोळे मी अलगद मिटून घेतलेत आणि मी श्वास घेतेय, परत घेतेय.
असा आपला श्वास भरत जायचा. किती घ्यायचा तर आधी पोट, मग श्वास, फुफ्फुस, सगळे आपले फुफ्फुस आहे ते पूर्ण भरले गेले पाहिजे. श्वासनलिका आपल्या पूर्ण भरल्या पाहिजेत. मग थोडा वेळ थांबायचं, जितक्या वेळ आपल्याला म्हणजे आपली क्षमता आहे त्याप्रमाणे, आणि नंतर तो श्वास जेवढं जर चार अंकात घेतला असेल तर आठ अंकामध्ये हळूहळू हळूहळू तो श्वास सोडायचा. किती वेळ करायचं हे दीर्घ श्वसन? पाच मिनिटं, सात मिनिटं, दहा मिनिटं करायला काहीच हरकत नाहीये. जितका वेळ आपण शक्यता आहे, आपली श्वसनाची क्षमता आहे तोपर्यंत आपण करावा. असं केल्याने काय होतं, मन आपलं प्रसन्न होतं, दिवसभर फ्रेश वाटतो, आपली कार्यक्षमता वाढते, आपलं कार्य जे आहे ते जलद गतीने व्हायला सुरुवात होते. मग याच्यामध्ये आपण काय दक्षता घ्यायची आहे बरं? खरं तर तशी काहीच दक्षता नाहीये. भरपूर श्वास घ्यायचा आहे आणि तो श्वास काही काळ रोखून धरायचा आहे आणि सावकाश सोडायचा आहे. पण आता ही रोखून धरतो ना आपण, याच्यामध्येच थोडीशी दक्षता आहे बरं का. तर काय दक्षता घेणार त्याच्यामध्ये? तर ज्यांना खूप बीपीचा त्रास आहे, ज्यांना शक्य होत नाहीये, त्यांनी नका रोखू श्वास, फक्त श्वास घ्या आणि तो सावकाश सोडा. कसा? या पद्धतीने श्वास घ्यायचा आणि श्वास सोडायचा. बीपीच्या लोकांनी, हार्टच्या लोकांनी रोखून धरला नाही तरी चालेल, त्यांना तेवढेच काय म्हणतात ते फायदे मिळणार आहे. मग हळूहळू आपण चार अंकात घेतोय, मग तो सहा अंकात घ्या, सहा अंकापर्यंत श्वास रोखा आणि बारा अंकात सोडा. त्याच्यानंतर आपली आपले फुफ्फुस अजून मजबूत होतं, स्ट्रॉंग होतं, त्याच्या क्षमता वाढते. मग आठ अंकामध्ये श्वास घ्या, मग परत आठ अंक श्वास रोखून धरा आणि मग तो सोळा अंकापर्यंत सोडा. म्हणजे साधारणतः आपण जेव्हा पाच मिनिटं जेव्हा आपण जेव्हा प्राणायाम करू तेव्हा सात किंवा आठ एवढीच आपली आवर्तन होतात. इतकी आपली श्वासाची गती ही संथ होते आणि जेवढी श्वासाची गती संथ तेवढं आपलं आयुर्मान जास्त. प्रत्येकाचीच इच्छा असते का आपल्याला छान, सुखी, निरामय, निरोगी आयुष्य जगावं. हे सगळं जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण दिवसभरामध्ये दहा मिनिटं हा वेळ काढणं काहीच अवघड नाहीये. मग कराल ना? नक्की करा. मिळणारे फायदे हे भरपूर आहेत.
आपण खूप छान आयुष्य जगण्यासाठी हा दिलेली आपल्याला देवाने दिलेली ही खूप मोठी संधी आहे. पूर्वींचे ऋषी मुनी पहा किती किती वर्ष जगत होते आणि छान जगत होती ना, कारण ते शुद्ध हवा घ्यायचे, भरपूर प्रमाणात श्वास घ्यायचे, त्यामुळे त्यांचं आयुर्मान पण भरपूर होतं. शक्यतो हे जे काही प्राणायाम करणार आहे तुम्ही तो सकाळच्या वेळात करा. सकाळच्या वेळेस भरपूर शुद्ध हवा असते, ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं, त्यावेळेस हा प्राणायाम करा. आणि मुख्य म्हणजे रिकाम्या पोटी करा. पोट गच्च भरलंय, जेवण केलंय ना आता चला आपण करू, तर नका करू. रिकाम्या पोटी करा आणि स्वच्छ निर्मळ हवेमध्ये करा. त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच भरपूर प्रमाणात मिळणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी योग शिक्षक आहे. मी योगाचे क्लासेस पण घेते. जर तुम्हाला माझा क्लास जर आवडत असेल, माझं हे जर सांगणं आहे ते आवडत असेल तर तुम्ही माझा क्लास नक्कीच जॉईन करा. मी तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच तो लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या ज्या काही सूचना असतील त्या तुम्ही तुमच्या कमेंट्समध्ये नक्की द्या, त्याप्रमाणे आपण नक्की पुढचा भागही आपण प्रसारित करू. धन्यवाद.